सांगलीतील काँग्रेसचे निष्ठावंत नेते पृथ्वीराज पाटील यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. एकाही मराठा तरुणाला धक्का लागला तर अख्खं राज्य बंद पाडू, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. विनापरवाना अग्निशस्त्र व शस्त्र बाळगणाऱ्या दोघांना अटक, एक अग्निशस्त्र आणि एक तलवार जप्त, सांगली एलसीबीची कारवाई. शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे वरण भात तूप खाऊन युद्ध लढत नव्हते, ते मांसाहार करायचे. मांसाहार बंदीवरून संजय राऊत कडाडले. माझं मुंबईतील घर राहण्यायोग्य नाही, भाड्यानं घर मिळणंही कठीण, मुंडेंनी सरकारी बंगला न सोडण्याचं दिलं कारण. स्वातंत्र्यदिनी नाशिक येथे ध्वजारोहणाची संधी न दिल्याने मंत्री छगन भुजबळ नाराज, गोंदियातील ध्वजारोहणास नकार, 15 ऑगस्टसाठी आता शासनाचं नवं परिपत्रक. अजित पवारांनी भाजपची साथ सोडली तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील, रोहित पवारांनी सांगितलं राजकारण, अजितदादांना ऑफर. जमिनीच्या वादाचा वचपा काढला, धाराशिवमध्ये भर रस्त्यात पती-पत्नीला संपवलं, थरारक घटनेने जिल्हा हादरला. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अधिकाऱ्यांना झापल्यानंतर बीडचे कलेक्टर ॲक्शन मोडवर, राजकीय पुढाऱ्यांच्या बॅनरवर गुन्हेगारांचा फोटो झळकल्यास गुन्हा दाखल होणार. सरकारने बोगस लाडक्या बहिणींची तपासणी सुरू केली, पण अंगणवाडी सेविकांना गावात जगणं मुश्किल, सर्वेक्षणाचं काम करणार नसल्याचे सांगितले.